मित्रांनो नमस्कार. माझं नाव Atul Thakur. Life Catalyst Private Limited ही जी आमची कंपनी आहे, याद्वारे आम्ही लघु मध्यम उद्योजक आणि व्यापाऱ्यांसाठी असंख्य ट्रेनिंग प्रोग्राम्स, वर्कशॉप्स घेत असतो. त्यामधून आमची कमिटमेंट हीच आहे की त्यांचं वैयक्तिक आयुष्य आणि बिझनेस हे अधिकाधिक चांगले झाले पाहिजे, त्यांच्या स्टाफनी त्यांना उत्तम काम करून दिलं पाहिजे आणि त्यांचं लाईफ हे ग्रेट झालं पाहिजे. आत्ताचे शीर्षक बघून तुम्हाला कदाचित असं वाटेल की हे एक पॉलिटिकल ॲनालिसिस किंवा मला काहीतरी पॉलिटिकल आकलन आहे म्हणून मी हे सांगणार आहे. तर मित्रांनो, मी वास्तविक पाहता हे टायटल जे आहे त्याच्यातून तुम्हाला एक सुचवू इच्छितो की आपला लघु मध्यम उद्योजक आणि व्यापारी नेमक्या चुका काय करतो. मित्रांनो, माझ्या एका मित्रासोबत ज्यावेळेस मी त्याच्या बिझनेसच्या काही डिस्कशन करत बसलो होतो, त्यावेळेस त्यांनी मला एक त्याची समस्या सांगितली. त्यांनी ती समस्या सांगितली की माझा सेल्सचा जो स्टाफ आहे त्यांना आता मार्केटमध्ये जाऊन यशच मिळत नाही आहे किंवा त्यांना ऑर्डर्सच मिळत नाही आहेत. ते जाऊन येत आहेत आणि ते जाऊन एकच उत्तर देत आहेत, मार्केट पहिल्यासारखं राहिलेलं नाही आहे, पहिल्यासारखे ऑर्डरच मिळत नाही आहे. जो धंदा, जो बिझनेस चार पाच कोटीपर्यंत मिळत होता तो आता मिळत नाही आहे. याचं कारण ॲनालिसिस करत असताना आम्हाला मला त्यांच्याशी बोलत असताना लक्षात आलं की गेल्या कित्येक वर्षापासून एक रुटीन सेट झालं होतं आणि ते रुटीन असं होतं की कस्टमर हा ऑलमोस्ट सेट होता, ऑर्डर्स पण सेट होत्या. हा जो सेल्सचा स्टाफ होता हा ठराविक कस्टमर्सकडे जायचा, ऑर्डर घेऊन यायचा आणि कंपनीचं टर्नओव्हर मॅच व्हायचा, कंपनीच्या गरजा भागायच्या, त्यामुळे सगळं व्यवस्थित चाललं होतं. आता तो जो सिक्स्टी फोर बाय फोर नियम आहे मित्रांनो, त्याच्याविषयी मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. तो फार सुंदर रूल आहे. तो नियम असं सांगतो की तुमचे सिक्स्टी फोर पर्सेंट बिझनेस हा फोर पर्सेंट कस्टमरकडून येतो. हा विचार अतिशय इंटरेस्टिंग आहे की तुमचा four percent customer sixty four percent business देत असतो. आता हा नियम जर इथे लागू करायचा झाला तर होतं काय की तुम्ही त्याच त्याच कस्टमरकडून बिझनेस घ्यायला लागता आणि हळूहळू हळूहळू कालांतराने तुमचे दोन शस्त्र बोथट होत जातात, ते म्हणजे मार्केटिंग आणि सेल्स. कारण मार्केटिंग आणि सेल्सच्या स्टाफला एक सवय लागून जाते बिझनेस आहे तिथूनच आणण्याच्या, आणि तुम्हालाही सवय लागते की तुम्हाला माहिती असतं हा बिझनेस येतोय, हेच कस्टमर आहे, तुम्ही नवीन मार्केट डेव्हलप करत नाही आणि त्यामुळे नवीन कस्टमर न डेव्हलप झाल्यामुळे बिझनेस हा ज्यावेळेस ते कस्टमर हात काढून घेतात कोलॅप्स व्हायला लागतो. दुसरी बाजू ही असते, यांचं सेल्स आणि मार्केटिंगचं तंत्र हे विकसित होतच नाही, कारण त्यांना त्याची गरजच वाटत नाही. त्यामुळे त्यांना अचानक कस्टमर कमी झाल्यावर तुम्ही ज्यावेळेस सांगता जाऊन नवीन कस्टमर शोधा, ते त्यांना माहितीच नसतं किंवा कित्येक वर्ष केलेलं नसतं, ते त्यांना जमत नाही किंवा त्यांना त्याचा आळस झालेला असतो. आणि त्या गोष्टी त्यांना न करण्याची इच्छा किंवा त्यांचं डेव्हलपमेंट न झाल्यामुळे तुम्ही सगळेजण संभ्रमात जाता की बिझनेसमध्ये आता नेमकं काय करावं. मी माझ्या त्या मित्राला विचारलं की तू मार्केटमध्ये जाऊन किती वर्ष झाले, तो म्हणाला कित्येक कस्टमरला मी अजून भेटलेलोच नाही, कदाचित मागच्या वीस वर्षात मी कोणाला भेटलोच नाही. आता विचार करा, स्टाफ डेव्हलप नाही आहे, तुमचे कस्टमरशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही आहे आणि अचानक तुम्हाला नवीन बिझनेस करायचा आहे तर ही अडचण येणार. आता याचा आणि इलेक्शनचा काय संबंध? त्यावेळेस इलेक्शन कुठल्या याच्यावर लढलं जात आहे? चारशेच्या वर जाणार. बीजेपी एका बाजूला, कालचं म्हणजे पहिल्या चरणाचं जे वोटिंग झालंय त्याच्यामध्ये six point seven one crore वोटर्सनी वोटिंगच केलेलं नाही. बीजेपी जिथे जिथे मागच्या वेळेस जिंकली त्या ठिकाणच्या नऊ टक्के कस वोटर्सनी वोटिंगच केलेलं नाही आणि जिथे जिथे काँग्रेस मागच्या वेळेस जिंकले होते तिथल्या दहा टक्के वोटर्सनी वोटिंग केलेलं नाही. अजून एक सर्वेमध्ये कारण असं सापडलंय की बूथ मॅनेजमेंट किंवा जे घरोघरी जाऊन वोटर्सना बाहेर काढणं हे ह्याचा उत्साह बीजेपीमध्येच दिसला नाही, बीजेपीच्या कार्यकर्त्यातच दिसला नाही. याचं कारण काय असू शकतं माहिती का? जे इकडे झालंय ते की आपलं मार्केटिंग फिक्स आहे, आपलं कस्टमर फिक्स आहे, आपलं बिझनेस पण फिक्स आहे, तर मग कशाला मेहनत घ्यायची? किंवा काही लोकांच्या डोक्यात पण फिक्स झालं असेल की अरे चारशे तर येणारच आहे, मग मी कशाला उन्हात जाऊन वोटिंग करत बसू. या सगळ्या कारणामुळे जसं बीजेपीला वोटिंग पर्सेंटेज कमी झाल्यामुळे कमी मार्जिनच्या रिस्कला जावं लागलं, तसंच मित्रांनो प्रत्येक ठिकाणी होऊ शकतं हे लक्षात घ्या. जसं आज बीजेपी आता ज्याला म्हणून रिगरस ॲक्शन घेईल बाकीच्या ह्याच्यावर, तसं आपल्याला सुद्धा आपल्या बिझनेसवर जर आपला मार्केटिंग वीक झाला असेल, सेल्स वीक झाला असेल आणि तुमचा कस्टमरशी संपर्क तुटला असेल तर रिगरस ॲक्शन घेण्याची गरज आहे. तुम्हाला मार्केटमध्ये घुसण्याची गरज आहे, लोकांचा संपर्क वाढवण्याची गरज आहे, कारण तुमची आत्तापर्यंतची लोकं रिलॅक्स झाली आहेत किंवा ते शस्त्रबोथट झालेली आहेत त्यांची, ते विसरून गेलेले आहेत काम कसं करायचं. हे तुम्हाला करावं लागेल मित्रांनो, लक्षात घ्या.
अन्यथा this is a panic panic situa he situation पॅनिकमध्ये convert होऊ शकते जर हेच दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या फेजमध्ये आलं तर. इथे बीजेपीला फेजेस मिळत आहेत, फर्स्ट पहिलं चरण, दुसरं चरण, तिसरं चरण. बिझनेसमध्ये असे चरण मिळत नाहीत, first phase, second phase, third phase. बिझनेसमध्ये अचानक तुमच्या अंगावर काहीतरी येतं. त्यामुळे तुम्ही कित्येक वर्ष मार्केटमध्ये गेला नसाल, कस्टमरशी संपर्क तुटलेला असेल, तुमच्या फक्त लोकांच्या भरोश्यावर तुम्ही बिझनेस करत असाल, तर पोस्ट कोविड सिनेरिओ बदललेला आहे. तुम्हाला मार्केटमध्ये घुसावं लागेल, तुम्हाला कस्टमरच्या भेटीगाठी घ्याव्या लागतील, नवीन कस्टमर डेव्हलप झालाय त्याला जाऊन भेटावं लागेल किंवा त्याला तुमच्यापर्यंत आणण्याकरता काहीतरी व्यवस्था करावी लागेल, तरच तुमचा व्यवसाय ग्रो व्हायला लागेल. अन्यथा जसं वोटिंग पर्सेंटेज कमी झालं तसं तुमचं कस्टमर पर्सेंटेज कमी व्हायला लागेल, बिझनेस कमी व्हायला लागेल. विचार करून बघा. हा विचार आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशा व्हिडिओजला तुमचा जो मला प्रतिसाद मिळतो तो नक्कीच सुखावह आहे. मी असे असंख्य व्हिडिओ टाकत राहील. नमस्कार.